नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज रविवार आहे. असं वाटलं की paus खूप पडेल. काल paus होता संध्याकाळी, खूप पडला. आणि आजचा क्लायमेट एकदम गाव साईडला paus खूप चांगला पडतोय, मुसळधार paus पडतोय, म्हणजे नद्या वगैरे ओलांडून वाहतात एवढा paus पडतोय. पण मुंबईला अजून पण तेवढा पोचला नाही आहे. बघूया कधी येतोय, मुंबईपर्यंत पोचतोय. खूप वाट बघतो आता तरी नाही, कारण की गरमीने कंटाळा आहे सगळे, त्याच्यामुळं. मंडळी आज घरी पाहुणे येणार आहेत जेवायला. पाहुणे म्हणजे माझ्या आत्याचाच मुलगा येणार आहे. खूप दिवसानंतर येतोय घरी जेवायला. तर घरी जेवणाची तयारी चालली आहे. आणि सात्विक, घरी कोण येणार आहे आज आपल्याकडे? दादा. आणि हाय का? हाय. बोल, कसे आहात? बोल मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? हाय कर, हाय कर. नमस्कार, नमस्कार, नमस्कार मंडळी. हाय सात्विक, काय करतो तू? इकडे बघ ये.
सातवी ते बघ माशी.
सात्विक, हे बघ.
सातवी ते बघ.
आता पुन्हा एकदा पावसाने क्लायमेट केलाय, बघूया पडतोय का. सकाळी थोडा रिमझिम रिमझिम चालू होतं आणि मग परत थोड्या वेळाने ऊन पडलं. थोडं ढग आलेत, बघूया आता पडतोय. पडलं तर चांगला वाटेल, थंडावा जरा. आता खूप गरम होतंय अजून पण. जोपर्यंत चार पाच दिवस चांगला paus पडेल तोपर्यंत क्लायमेट चिल्ड होणार नाही. हे बघा मंडळी, पावसाचे दिवस आहेत आणि आपण त्याच्यामध्ये कसं पिकनिकला वगैरे जातो, ट्रेकिंगला वगैरे जातो, तर मग सांभाळून जावं. कारण की आता ह्या पावसामध्ये कसं माहिती आहे का, दरड वगैरे कोसळण्याचे खूप चान्सेस असतात. परत नदीला वगैरे पूर येतो. अशा ठिकाणी म्हणजे आपण काळजीपूर्वक जावं आणि आपापली काळजीसुद्धा घ्यावी. कारण की आता सध्या खूप हा वर्षामध्ये सुद्धा खूप साऱ्या गोष्टी घडतात, तर आपली खूप मनापासून काळजी घ्या. कारण की कधी काय होईल सांगू शकत नाही. जाताय कुठेही फिरायला जाताय, काही जाताय, तर मस्ती मजा करू नका. म्हणजे ज्या ठिकाणी जाताय त्याची त्याचा आनंद घ्या. तिथे जाऊन म्हणजे कसं आपण मस्ती वगैरे करतो, सेल्फी घेण्यासाठी काही ठिकाणी आपण अलटपणा करतो कधी कधी, पण त्या गोष्टी करू नका मंडळी. कारण की आपल्या घरीसुद्धा आपली माणसं आहेत, आपल्यावरती डिपेंड काही असतात, आपले प्रेम करणारे असतात. तर आपलीसुद्धा काळजी घ्या, सगळं सांभाळून करा. सोलकढीची तयारी झाली मंडळी. हे बघा, खोबरं आहे, जिरा आहे, लसूण आहे, मिरची आहे आणि अद्रक आहे आणि हे आगळ आहे आणि मीठ, काळं मीठ आहे त्याच्यामध्ये.
हे सगळं वाटप सध्या ग्राइंड करून घ्यायचं, मिक्सरमध्ये असं मस्तपैकी वाटून घ्यायचं ते सगळं. हे काय आगळ ना, ह्याच्याने कलर येतं ना ते आंबट आणि थोडा पिंकिश कलर येतो. हे थोडं ग्राइंड झालंय, आता हे कपड्यामध्ये टाकून तो गाळून घ्यायचा. हे बघा सोलकढी तयार. ॲक्च्युली आपण नॉनव्हेज जेवतो ना, चिकन मटन खातो, मच्छी मटन, त्यावेळेला हे सोलकढी डायजेस्टचं खूप चांगलं काम करते. आता राहिलेलं त्याच्यामध्ये अजून थोडं एक ग्लास पाणी टाकून परत एकदा ग्राइंड करून घ्यायचं. हे बघा, ते पुन्हा एकदा कपड्यामध्ये टाकून गाळून घ्यायचं पूर्ण. कपड्यामध्ये कसं काय मंडळी पूर्ण व्यवस्थित निघतं, म्हणजे त्याच्यामध्ये थोडाफार म्हणजे राहिले गेले छोटे मोठे तुकडे असे काही बातमीमध्ये निघत नाही त्याच्यामध्ये, एकदम क्लिअर निघतं. गाळणीमध्ये कसं थोडंफार आपल्याला हे जाऊचे चान्सेस असतात, त्याच्यामध्ये कचरा जाण्याचे चान्सेस असतात, कपड्यामध्ये नसतं. हे बघा, हे झाले तयार सोलकढी. हे बघा, थोडी चवीसाठी कोथिंबीर ॲड करेल, म्हणजे कोथिंबीर कसं मंडळी टेस्टसाठी पण खूप चांगली पडते आणि डेकोरेशनला पण छान दिसते. आणि हा कलर आला ना मंडळी, नॅचरल कलर आहे, आगळाचा कलर आहे, म्हणजे याच्यामध्ये कोणता वेगळा कलर ॲड करत नाही याच्यामध्ये, जे आहे तेच. हे बघा, हे झाली सोलकढी. सात्विक दादाबर खेळतोय ना तू, दादाला पण खेळायचं थोडं.
तुझू, तुझी शाळा कधी चालू होणार आहे? अरे वा, सुट्टी संपली तुझी, आता उद्यापासून ड्युटी चालू तुझी पण. तुझ्या शाळेचं नाव काय? लिटिल फ्लॉवरला जातो तू? अच्छा, कोणता गेम खेळता तुम्ही? कार कार. सात्विक हाय, काय करतोय? हा सात्विकचा पार्टनर इकडेच असतो मोस्ट ऑफ टाइम खेळायला त्याच्याबरोबर. हा नसेल तर सात्विक पण कंटाळा होतो खेळायला घरी एकटा. सात्विक, दादा ते फेकून मारू नको हा. आमचा साहेब खेळतो कमी आणि फेकून जास्त मारतो. आता मुलांची शाळा पण उद्यापासून चालू होईल. अरे परत तो एकटा पडणार. हे बघा, जेवणाची तयारी चालली आहे, दाखवतो तुम्हाला. मटन स्पेशल आजचं.
सोलकडी बघा, सोलकडी बघा, काढून रेसिपी सोलकडीची.
मंडळी, मटन ऑलमोस्ट शिजलं आहे. हे बघा, शिजलं बहुतेक. मंडळी, तंदुरी लॉलीपॉपची तयारी चालली आहे. तंदुरी लॉलीपॉप हे बघा, सुरुवातीला थोडंसं फ्राय करून घेतोय. घरगुती तंदुरी लॉलीपॉप. ये
दादा,
हाय
हाय हाय
दादा आला बघ, काका आले बघ.
वहिनी, हाय.
तंदुरी रेडी होते, tandoori Lolypo🍗. Wow, लाव ते लाव.
हा पाईपलाईन, ह्या पाईपलाईन सगळं जातात पाईपलाईन.
दादा खेळतो. हा घे, लाव तो पण लाव, लाव बरोबर लाव.
नाही, दोन्ही काढा.
हा हा तो पण लाव, तो पण लाव, तो पण लाव. हा लाव तिकडे.
तो एक बाजूचा काढा.
अरे वा, तो अजून एक राहिला बघ तिकडे, तो अजून एक राहिला तो बघ. हा तो एक आहे. हा बरोबर लाव सात्विक. हा लाव. अरे वा मस्त. हे बाई गाडी. हा बस झालं आता. हा गाडी घे. हा घे आता गाडी चालव. घे, ठेव त्याच्यावरती ठेव. हा चालव चालव. परत परत घे, परत कर. हा ठेव. हा परत. हा घे, ठेव, सोड. अरे
नाही.
फायनली पाऊस आला मंडळी बघा.
हो हो ठीक. हो हो हो. हो हो. हा ठीक आहे. नाही सगळं राज.
मंडळी जेवण रेडी आहे बघा.
आणि चुकून तुम्हाला हे व्हायचं.
बाबू आत्याचा मुलगा छोटावाला, हा मोठा आणि हा मोठा त्याचा, आणि ह्या वहिनी. हाय.
तुम्हाला अर्धे वहिनी ठीक आहे.
हा घे खा.
मया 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 मिक्सर मिक्सर मिक्सरला माझे खातच नाही मी बोललो बोलले
हा खा. अरे वा, कसं झालंय सात्विक? कसं आहे? मस्त. अरे वा, काय बॉडी. हा हल्ल्याला बॉडी झाली तुझी. बाबू कसं झालंय जेवण?
मसाला आहे.
हा बघ झाली मस्त बोलते.
नाही, मस्तच दिसतंय.
खाल्लं तरी.
खाते ना, मस्तच झालं.
बाकी काय सांगू नका, म्हणजे तंदुरी झाली ते सांगा. बाकी काही सांगू नका.
हो, टाटा कर. आता परत कधी, आता परत कधी येणार? इथेच तुला video कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.
Bye bye.